हाय मंडळी, आज आम्ही म्हैसांग या गावी आलो आहे. हे आहे पूर्णा नद आणि हा जो आवाज येत आहे हा आवाज आहे या पाण्याच्या प्रवाहाचा. तुम्ही मागे पाहू शकता, हा खूप जुना पूल आहे. यावर्षी पावसाळा जास्त असल्यामुळे पाणी खूप जोरात वाहत आहे, बघू शकता तुम्ही मागे. आणि या नदीमध्ये खूप लोक आपला व्यवसाय करतात मच्छीमारीचा. हे आपल्याला मागे दिसत आहेत मच्छ्या पकडताना, पाहू शकता तुम्ही मागे. तर हे होतं म्हैसांग गाव. अकोला जिल्ह्यातून जिल्ह्या अकोल्यातून अठरा वीस किलोमीटरवर हे गाव आहे आणि इथं खूप असा मोठा पूल आहे, पाहू शकता मागं तुम्हाला दिसते. तर आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुन्हा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, tata, see you.